नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी वांगे बटाट्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. छोटे छोटे वांगे, छोट्या साईजचे वांगे घ्यायचे आहेत. वांगे असे उभे कापायचे आहेत आणि त्यामध्ये बटाटा देखील उभाच कापायचा आहे, सोलून घ्यायचा आहे आणि छान असं कढई ठेवून कढईमध्ये फोडणी द्यायची आहे. कढईत तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये तेल थोडं गरम झालं का खूप जास्त कडकडीत होऊ द्यायचं नाही, त्यात आपल्याला हे वांगे आणि बटाटे घालायचे आहे. मग त्यावर थोडं हळद घालायची आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला छानपैकी असे सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून थोडं पाणी घालून आपल्याला छान शिजू द्यायचे आहेत. वांगे आणि बटाटे शिजतात तोपर्यंत आपण मसाला काढून घ्यायचा आहे. पाणी घातलं आहे आणि यावर झाकण ठेवून आपण शिजू द्यायचे आहे. आता मसाला काय काय काढायचा आहे तो दाखवते. मसाला काढताना खोबरं, कांदा भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजून घेतलं आहे, लसूण, आलं, जिरं, हा खानदेशी मसाला आहे, धना पावडर, हळद, काश्मीरी मिरची आणि ही तिखट मिरची, हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वांगे बटाटे शिजलेले आहेत, अगदी 2 मिनिटात शिजतात. कवळे वांगे असले तर हे काढून घ्यायचे आणि ह्याच कढईत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा. मस्त असं तेल गरम झालं आहे. आपण हा मसाला जो केला आहे तो यात घालायचा आणि तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे मसाला आपण कसा फ्राय करतो. त्याला मंद आचेवर थोडं पाणी घालून मस्त असं फ्राय होऊ द्यायचं आहे. तेल बारीक सुटेपर्यंत. तेल अगदी सुंदर असं लाल सुटलं की मग त्यात आपल्याला ही वांगे बटाटे घालायचे. मस्त असं तेल सुटलं आहे आणि मसालाही कढईपासून सुट्टा झालेला आहे. आता आपल्याला त्यात हे वांगे घालायचे. त्यानंतर हा उभा चिरलेला एक टोमॅटो आहे तो घालायचा आहे. मसाल्याचं पाणी उरलं आहे ते पण घालून द्यायचं आहे. थोडी कोथिंबीर शिजताना घालायची आहे आणि आपल्याला पातळ किती करायची आहे भाजी त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. आणि आता आपण वांगे शिजताना मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना थोडं सांभाळून घालायचं आहे, चवीपुरता थोडं, नाहीतर भाजी आपली खारट होईल. मस्त आता टोमॅटो मऊ होईपर्यंत तिला छान मंद आचेवर उकळी येऊ द्यायची. मस्त अशी खानदेशी वांग्या बटाट्याची भाजी तयार आहे. आता ती शिजली आहे, आपण डिशमध्ये काढून घेऊया.
एकदा नक्की करून बघा वांगे बटाट्याची खानदेशी माझ्या पद्धतीची भाजी. मस्त अशी राईससोबत, बाजरीच्या भाकरीसोबत गरम गरम खा. पापड, कांदा, लोणचं, अगदी तोंडाला पाणी सुटेल. आणि एक केल्यानंतर कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच खानदेशी रेसिपी पाहत राहा.